तुम्ही कर्म करताय की चिंता? कितीही काम करा, कितीही यश मिळवा, पण तरीही मनात एक रिकामेपणा का असतो? तुमच्या कामाचे फळ तुम्हाला आनंद देत नाही का? तुम्हाला हे प्रश्न भेडसावत असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. शेवटी या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला एका महान ज्ञानी संत पुरुषाच्या शिकवणीतून मिळतील, ज्यांची शिकवण आजही करोडो लोकांना जीवनात शांतता आणि समाधान देते. एका गावात एक आदित्य नावाचा तरुण राहत होता. तो खूप महत्त्वाकांक्षी होता, पण त्याला नेहमीच आपल्या भविष्याची चिंता सतावत असे. त्याचे भविष्य अनिश्चित आहे हे त्याला माहीत होते, तरीही सततच्या चिंतेमुळे तो वर्तमान काळात कधीच आनंदी नव्हता. एक दिवस तो गावात राहत असलेल्या एका वृद्ध साध्वीकडे गेला. ती तिच्या शांत स्वभावासाठी प्रसिद्ध होती. आदित्याने तिला विचारले, आई, मला माहीत आहे की माझे भविष्य माझ्या हातात नाही, पण तरीही मला त्याची खूप भीती वाटते. मी माझ्या भविष्याची चिंता करणे कसे थांबवू शकतो? त्या वृद्ध महिलेने आदित्याच्या हातात मूठभर तांदळाचे दाणे दिले. ती म्हणाली, या नदीच्या पाण्यात जा, सर्व दाणे पाण्यात सोड आणि पुन्हा सर्व दाणे गोळा करून माझ्याकडे परत ये. पण एक अट आहे हा, एकही दाणा हरवता कामा नये. आदित्य गोंधळला, पण तो नदीत उतरला. त्याने दाणे गोळा करण्याचा प्रयत्न केला, पण नदीचा प्रवाह खूप वेगवान होता. दाणे त्याच्या हातातून निसटून जात होते. तो सर्व दाणे एकाच वेळी पकडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचे प्रयत्न अयशस्वी होत होते. त्याने खूप प्रयत्न केले, पण तो एकही दाणा पूर्णपणे गोळा करू शकला नाही. त्याला राग आला, तो निराश झाला. शेवटी त्याने नदीचा प्रवाह नियंत्रण करण्याचा प्रयत्न सोडून दिला. त्याने फक्त एका दाण्यावर लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. हळूहळू ते पकडलेले दाणे एक एक करून तो जमा करून दुसऱ्या दाण्यांकडे लक्ष देऊ लागला. त्याने पाहिले की तो प्रत्येक दाणा पकडू शकत नाही, पण तो एकाच वेळी एका दाण्याला नक्की पकडू शकतो. त्याने फक्त त्याच्यासमोर असलेल्या दाणावर लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. अखेर त्याने अनेक दाणा गोळा केले, पण काही दाणे पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. आदित्य त्या वृद्ध महिलेकडे परत आला. त्याने सर्व दाणे गोळा केले नव्हते, पण त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले होते. या कथेचे नैतिक तात्पर्य असे आहे की जीवन हे नदीच्या प्रवाहासारखे आहे. तुम्ही नदीचा प्रवाह नियंत्रित करू शकत नाही, फक्त त्या प्रवाहामधनं मार्ग काढू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही आयुष्यातील प्रत्येक गोष्ट किंवा भविष्यातील प्रत्येक क्षण नियंत्रित करू शकत नाही. आयुष्यात पुढे जाण्यासाठी फक्त वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करणे आणि आपल्या हातात असलेल्या गोष्टींवर पूर्ण लक्ष देणे महत्त्वाचे आहे. ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात नाहीत त्याची चिंता करणे सोडून द्या. कथेचे नैतिक तात्पर्य ज्ञानेश्वरीतील महत्त्वाच्या तत्वाशी जोडलेले आहे, ते म्हणजे कर्मयोग. ज्ञानेश्वरीमध्ये संत माऊलींनी भगवद्गीतेतील कर्मयोगाची शिकवण अगदी साध्या सोप्या भाषेत समजावून सांगितलेली आहे. कर्मयोग म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता आपले कर्तव्य निस्वार्थ भावनेने करणे. याचा अर्थ असा की जेव्हा आपण आपल्या कामाचे परिणाम, यश, अपयश, प्रशंसा यांची चिंता करणे सोडून देतो, तेव्हाच आपल्या मनाला खरी शांती मिळते.
कथेतील संबंध. कथेतील नदीचा प्रवाह हे आयुष्याचे प्रतीक आहे. आयुष्याचा प्रवाह आपल्या हातात नाही, तुम्ही त्याला थांबवू शकत नाही किंवा पूर्णपणे नियंत्रितही करू शकत नाही. तांदळाचे दाणे गोळा करणे हे कर्म आहे, तर सर्व दाणे गोळा होतील की नाही ही फळाची चिंता आहे. सुरुवातीला आदित्य सर्व दाणे गोळा करण्याचा प्रयत्न करत होता, म्हणजेच तो फळासाठी कर्म करत होता आणि म्हणूनच तो चिंतेत होता. जेव्हा आदित्यने प्रत्येक दाण्यावर लक्ष केंद्रित केले आणि जे दाणे निसटले त्यांची चिंता करणे सोडले, तेव्हा त्याला शांती मिळाली, कारण त्याने फळाची अपेक्षा सोडून फक्त कर्म केले. ही कथा आपल्याला हेच शिकवते की आपण आपल्या कामावर आणि प्रयत्नांवर लक्ष केंद्रित केले पाहिजे, त्याच्या अंतिम परिणामांवर नाही. जेव्हा आपण कर्मफळाची चिंता सोडून देतो तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थाने आनंद आणि शांती मिळते. चला तर मग आपण सर्वांनी मिळून माऊलींच्या शिकवणीच्या वाटेवर चालूया आणि आपले जीवन समृद्ध बनवूया. या प्रवासात सोबत राहण्यासाठी लाईक करा आणि हे ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन सबस्क्राईब करा. रामकृष्णहरी.